पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त मुंबईतल्या कुर्ला इथं आयोजित ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव पारंपरिक देशी क्रीडा महाकुंभाचं उद्घाटन क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते झालं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्हिडिओ संदेशाच्या माध्यमातून आपलं मनोगत व्यक्त केलं. आजच्या यांत्रिक युगामध्ये मुलांची शारीरिक हालचाल कमी होत चालली असताना शरीरानं आणि मनानं सुदृढ करणाऱ्या देशी खेळांचं पुनरुज्जीवन करण्यासाठी कौशल्य विभागानं घेतलेला पुढाकार महत्त्वाचा आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेचा एक महत्त्वपूर्ण भाग असलेल्या देशी खेळांना मैदानं उपलब्ध करून खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचा हा उपक्रम अत्यंत उल्लेखनीय आहे. पारंपरिक देशी खेळाडूंना शिवछत्रपती पुरस्कार, शासकीय लाभ आणि नियुक्त्या देण्याबाबत शासन स्तरावरती प्रयत्न करणार असल्याचं कोकाटे यांनी यावेळी सांगितलं. कौशल्य रोजगार मंत्री मंगल प्रभात लोढा या कार्यक्रमाला उपस्थित होते. देशातल्या पारंपरिक खेळांना प्रोत्साहन दिल्यास सध्याच्या आभासी आणि मोबाईलच्या वापराकडे वळलेल्या तरुणाईला वेळीच आवरता येईल आणि यासाठी देशी खेळ आणि खेळाडूंना शासकीय स्तरावरती मान्यता देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, असंही लोढा यांनी सांगितलं.